वटसावित्रीचा पूजते वड, बेंदरानं केला घड, बेंदराचा बेगीड महाग, नागपंचमीला पूजते नाग. नागपंचमीच्या दिंडाची करते न्याहारी, आली गौराय गणपतीची स्वारी. गौराय गणपतीला वाहते दुर्वा, गौराय गणपतीचे घेते दोर, आलं म्हाळाचं महिन मोर. म्हाळाच्या महिन्याची निवडते डाळ, आली घराची माळ. घराच्या मालकाला देते गाठी, शिलंगणाची झाली दाटी. शिलंगणाचं घेते सोनं, दोन दिवाळ्यांनी केलं ऐन. दोन दिवाळ्यांची पाजळते पंक्ती, आली संक्रांत नेणती. संक्रांतीचं पूजते सुगड.